शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता आपल्याला कापूस व सोयाबीन अनुदान मिळण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी शेतकऱ्यांना एक अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो, तरच आपल्याला हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. जर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की ज्या कोणकोणत्या शेतकऱ्यांना आपल्याला हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका, तुम्हाला शंभर टक्के तुमचं निदान होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान मिळण्यासाठी आता आपल्या शासनाने आपल्या याद्या जाहीर केलेल्या आहेत. तुमच्यासमोर पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला याद्या आलेल्या आहेत. आता ही यादी आपल्याला कुठून काढायची त्याचीही माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि आपल्याला ई के वाय सी कशाप्रमाणे करायची त्याचीही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपली ई के वाय सी यादी डाउनलोड करणं गरजेचं आहे. आपल्याला आपली ई के वाय सी यादी आपल्या सी एस सी सेंटरजवळ वर जाऊन आपल्याला ती मिळेल आणि आपल्याला ई के वाय सीसुद्धा आपल्याला तिथंच करायची. ई के वाय सी करण्यासाठी आपल्याला फक्त आपलं आधार कार्ड सोबत घेऊन जायचं आहे आणि बँक पासबुक आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे, जेणेकरून आपलं जे येणारं पाच हजार रुपये अनुदान आहे ते आपल्याला कोणत्या खात्यावर घ्यायचं आहे याच्यासाठी आपल्याला आपलं आधार कार्ड आणि बँक पासबुक शेतकरी मित्रांनो सी एस सी सेंटरवरती न्यायचं आहे. तेथे जाऊन तुम्हाला आता ई के वाय सीची प्रोसिजर आजपासून चालू झालेली आहे. आता शेतकऱ्यांना ई के वाय सी झाल्याच्यानंतर ताबडतोब तिसऱ्या ते चौथ्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान जे शासनाने मंजूर दिलं होतं ते अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला सोयाबीन व कापूस याचं अनुदान मिळणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी सर्वात आधी अपडेट येत राहील. तर पुन्हा भेटूया मित्रांनो पुन्हा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.